मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात मुख्य लांजा शहरात मुंबई गोवा हायवे टच या ठिकाणी आपल्यासाठी एक सुंदर असा लॉज या ठिकाणी विक्रीस आला आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवनवीन प्रॉपर्टीज, नवनवीन या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला घरबसल्या सहजरित्या या ठिकाणी पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मुख्य मुंबई गोवा हायवे टच या ठिकाणी 7.25 गुंठ्यामध्ये NA प्लॉटमध्ये आजचा आपला हा लॉज या ठिकाणी विक्रीस आला आहे. मित्रांनो, समोर पाहता हा मुंबई गोवा हायवेचं पूर्ण काम या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला म्हणजेच आमच्या ह्या लॉजला तुम्ही पाहिलात तर मोठाच्या मोठा फ्रंटेज या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण जर पहिल्या मजल्यावर गेलो तर आपणाला या ठिकाणी प्रशस्त असे या ठिकाणी रूम्स पाहायला मिळतात. यामध्ये 3 टाईपचे रूम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. यामध्ये double bed plus single bed असे काही रूम आहेत. याच्यामध्ये तुम्हाला टॉयलेट बाथरूम याचंही सुंदर प्रकारे काम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. 24 तास या ठिकाणी पाणी आपणाला ह्या ठिकाणी भरपूर असं आपल्या पूर्ण लॉजला अवेलेबल आहे. तसेच मित्रांनो, या पूर्ण जर तुम्ही लॉजचा विचार केला तर यामध्ये सिंगल बेड पण या ठिकाणी तुम्हाला छोटे रूम्स पाहायला मिळतात. यामध्ये टोटल आपल्या पूर्ण लॉजमध्ये 12 रूम या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झाले आहेत. असे सिंगल बेडचे छोटे रूम तसेच मोठे रूमही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. सुंदर असं या पूर्ण लॉजचं बांधकाम तसंच त्याचं पूर्णच्या पूर्ण काम हे टकाटक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या आपल्या या लॉजमध्ये तुम्ही पाहिलात तर पूर्णच्या पूर्ण चालू परिस्थितीत आजचा आपला हा लॉज आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या लॉजमध्ये फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरला पूर्णच्या पूर्ण तुम्हाला अशा प्रकारची रूम मिळून जाणार आहेत. तसेच जर तुम्ही ग्राउंड फ्लोअरचा विचार केला तर त्या ठिकाणी तुम्हाला एक हॉटेल, पूर्ण हॉटेल टाईप या ठिकाणी बांधकाम आणि सध्या परिस्थितीत त्या ठिकाणी एक रेस्टॉरंट या ठिकाणी चालू आहे. तर चला आपण या ठिकाणी ग्राउंड फ्लोअरला या ठिकाणी असलेलं हे हॉटेल ह्या ठिकाणी पाहूया. हा आपला ग्राउंड फ्लोअर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी बाहेरच्या बाजूला 5 टेबल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर आतमध्ये तुम्ही AC रूममध्ये गेलात तर या ठिकाणी तुम्हाला 5 ते 6 टेबल या ठिकाणी मिळतात. पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी फर्निचरचं काम व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी केलेलं आहे. सध्या परिस्थितीत हे जे खालचा ग्राउंड फ्लोअर आहे, म्हणजे जे हॉटेल आहे, ह्या ठिकाणी चालवण्यासाठी मालकाने दुसऱ्या व्यक्तीला दिलेलं आहे. तर हे तुम्ही समोर पाहत आहे हॉटेलचं किचन आहे. मोठं प्रशस्त असं किचन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर पूर्ण लॉज किंवा तुम्ही हॉटेल टाईप या ठिकाणी ह्याचा वापर नक्कीच करू शकता. मोठाच्या मोठा फ्रंटेज आणि कायम मुंबई गोवा हायवेलाही मोठी वर्दळ असणारी ठिकाणं आणि त्यामध्येच पूर्णच्या पूर्ण मुंबई गोवा हायवे टच असलेला आजचा आपला हा लॉज आणि शहरामध्ये, मुख्य शहरामध्ये असलेला आजचा आपला हा लॉज तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. सरळ रोड या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे या ठिकाणी सहजरित्या लोक थांबू शकतात. मित्रांनो, समोर पाहिलात तर मोठंच्या मोठं पार्किंग या ठिकाणी मालकांनी आपल्या प्लॉटमध्ये या लॉजिंगसमोर उपलब्ध करून ठेवलं आहे. तसेच या ठिकाणी एक छोटं शेड मारून या ठिकाणी तुम्ही इतर ड्रायफ्रूट स्टोअर्स असेल किंवा आईस्क्रीम पार्लर असेल किंवा या ठिकाणी चायनीज छोटं या ठिकाणी तुम्हाला जर काउंटर ठेवायचं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी नक्की ठेवू शकता. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्कीच भेट द्या. जे हॉटेल्स किंवा लॉज या ठिकाणी शोधत असतील, मुख्य मुंबई गोवा हायवेला त्यांना पाहिजे असेल तर नक्की तुम्ही वरील व्हॉट्सअप नंबरला कॉल करा आणि ही प्रॉपर्टी पाहून घ्या. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत, पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी 2.25 कोटी या ठिकाणी सांगितली आहे. नक्कीच यामध्ये थोडीफार या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देतील. टायटल क्लिअर असलेला आजचा आपला हा NA plot आणि त्यामध्ये असलेला आजचा आपला लॉज, सिंगल ओनरच्या नावावर असलेला आजचा आपला हा लॉज तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आमचे व्हिडिओ नवनवीन प्रॉपर्टीज या ठिकाणी आवडत असतील तर नक्की त्यांना लाईक करा आणि भरपूर आपल्या मित्रपरिवारामध्ये त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहून त्या आमच्याकडून सहजरित्या परचेस करता येणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन सुंदर प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी, तीही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.